श्रीदत्त स्तुती.
जीरूप दत्तारूपा दंडधारी.
रूप दत्तारूपा दंडधारी.
जीरूप म्हणजे संन्यासी रूपात दत्तात्रेय संन्यासी जीवन जगले आणि
रूप म्हणजे संन्यासी रूपात दत्तात्रेय संन्यासी जगले आणि
त्यांनी या जगाचा त्याग केला.
त्यांनी या जगाचा त्याग केला.
दत्तात्रेयांना आदिगुरु मानले जाते, जे प्राचीन आणि ज्ञानसंपन्न आहे.
दत्तात्रेयांना आदिगुरु मानले जाते, जे प्राचीन आणि संपन्न आहे.
दंडधारी म्हणजे दंड धारण करणारा.
दंडधारी धारण करणारा.
दंड हे एक प्रतीक आहे जे शांती, नियम आणि अनुशासन दर्शवतात.
दंड हे एक प्रतीक आहे जे शांती, नियम आणि अनुशासन दर्शवतात.
परदी पादुका शोभती सौख्यकारी.
पती पादुका शोभती सौख्यकारी.
दत्त हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवत्व आहे, ज्याला ज्ञान, प्रेम आणि करुणा यांचे प्रतीक मानले जाते.
दत्त हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवत्व आहे, ज्याला ज्ञान, आणि करुणा यांचे मानले जाते.
पादुका म्हणजे देवाचे पाय किंवा देवतेची मूर्ती.
पादुका म्हणजे देवाचे पाय किंवा देवतेची मूर्ती.
सौख्यकारी म्हणजे सुख देणारी, आनंददायक आहे.
सौख्यकारी म्हणजे सुख देणारी, आनंददायक आहे.
दयासिंधू ज्यांची पदे दुःखारी, ज्याची दया समुद्रासारखी अफाट आहे, ज्याची दया खूप मोठी आहे आणि त्याचे पाय अथवा आशीर्वाद दुःख दूर करतात.
दयासिंधू ज्यांची पदे दुःखारी, ज्याची दया समुद्रासारखी अफाट आहे, ज्याची दया मोठी आहे आणि त्याचे पाय आशीर्वाद दुःख दूर.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
पदे पुष्करा लाजविती जयाची, ज्याची चरणे कमळांपेक्षाही अधिक सुंदर आणि पवित्र आहेत.
पदे पुष्करा लाजविती जयाची, ज्याची चरणे कमळांपेक्षाही अधिक सुंदर आणि पवित्र आहेत.
मुखाच्या प्रभे चंद्र मोहुनी याची.
मुखाच्या प्रभे चंद्र मोहुनी याची.
दत्ताच्या सौंदर्यामुळे चंद्र देखील मोहित झाला आणि त्यांच्या सौंदर्याने सर्वजण वेडे झाले.
दत्ताच्या सौंदर्यामुळे चंद्र देखील मोहित झाला आणि त्यांच्या सौंदर्याने सर्वजण वेडे झाले.
घडो वास येथे सदा निर्विकारी.
घडो वास येथे सदा निर्विकारी.
देवाच्या निवासस्थानी किंवा भक्तिस्थानी.
देवाच्या निवासस्थानी किंवा भक्तिस्थानी.
उदाहरण मंदिरामध्ये नेहमी शांती, सुख आणि भक्तीचा वास असावा अशी इच्छा व्यक्त करते.
उदाहरण मंदिरामध्ये नेहमी शांती, सुख आणि भक्तीचा वास असावा अशी इच्छा व्यक्त करते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाच.
सुनीता अति पोटऱ्या गुल्फ जाणू.
सुनीता अति पोटऱ्या गुल्फ जाणू.
श्री दत्तात्रेय इति रूपात, संन्यासी रूपात असतात.
दत्तात्रेय इति रूपात संन्यासी रूपात असतात.
त्यांच्या पायावर पोटऱ्या आणि गुल्फ सुंदर वस्त्रे धारण केले आहे.
त्यांच्या पायावर पोटऱ्या आणि गुल्फ केले आहे.
त्या स्वरूपावरून त्यांना ओळखायला मदत करते.
त्या स्वरूपावरून ओळखायला मदत करते.
कटी मौंजी कौपीन ते काय वानू.
मौन ते काय वानू, कटी कोणी ते काय सांगू.
कटीला मौंज कोणी बांधली ते काय सांगू. गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी.
गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी.
गळ्यात माळा आहे आणि ब्रह्मसूत्र धारण केले आहे.
गळ्यात आहे आणि ब्रह्मसूत्र केले आहे.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
गळा वासुकी भूषणे रुंडमाळा.
गळा वासुकी भूषणे रुंडमाळा.
गळ्यात वासुकी नाग व रुंडमाळा घातली आहे.
गळ्यात वासुकी नाग व रुंडमाळा घातली आहे.
टिळा कस्तुरी केशरी गंध भाळा.
टिळा कस्तुरी केशरी गंध भाळा.
अंगावर कस्तुरी केशरी गंधयुक्त टिळा आहे.
अंगावर कस्तुरी केशरी गंधयुक्त टिळा आहे.
जयाची प्रभा कोटीसूर्यासी हारी.
जयाची प्रभा कोटीसूर्यासी हारी.
दत्त देवाचे तेज किंवा प्रकाश इतके मोठे आहे की ते अनेक सूर्यांच्या प्रकाशापेक्षाही अधिक तेजस्वी आहे.
दत्त देवाचे तेज किंवा प्रकाश इतके मोठे आहे की ते अनेक सूर्यांच्या प्रकाशापेक्षाही अधिक तेजस्वी आहे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
जटाभार माथा प्रभा कुंडलांची.
जटाभार माथा प्रभा कुंडलांची.
जे जटा धारण करतात आणि त्यांच्या डोळ्यात किंवा डोक्यावर विशेष तेज दिसत आहे, ज्यामुळे ते अधिक तेजस्वी दिसतात.
जे जटा धारण करतात आणि त्यांच्या डोळ्यात किंवा डोक्यावर विशेष तेज दिसत आहे, ज्यामुळे ते अधिक तेजस्वी दिसतात.
त्रयासे भुजा शास्त्र सायुध साची.
त्रयाचे भुजा शास्त्र सायुध साची.
भुजा शास्त्रज्ञान आणि शास्त्रशक्ती आहे.
भुजा शास्त्रज्ञान आणि शास्त्रशक्ती आहे.
त्रिशूळमाळादिक छाटीधारी.
त्रिशूळमाळादी छाटीधारी.
त्रिशूळ हे भगवान शिवाचे एक प्रसिद्ध शस्त्र आहे.
त्रिशूळ हे भगवान शिवाचे एक प्रसिद्ध शस्त्र आहे.
भगवान शिव गळ्यात रुद्राक्ष किंवा इतर माळा घालतात,
भगवान शिव गळ्यात रुद्राक्ष किंवा इतर माळा घालतात,
जी त्यांच्या भक्तीचे प्रतीक आहे.
जी त्यांच्या भक्तीचे प्रतीक आहे.
भगवान शिव लाकडी किंवा धातूची काठी किंवा दंड धारण करतात, जी त्यांच्या शक्ती आणि स्थिराचे प्रतीक आहे.
भगवान शिव लाकडी किंवा धातूची काठी किंवा दंड धारण करतात, जी त्यांच्या शक्ती आणि स्थिराचे प्रतीक आहे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
कली पातका पातका वाढवाया.
कली पातका वाढवाया.
आपल्याला जास्त हुशार किंवा चालाक वाटत असेल तर समोरचा माणूस आपल्यापेक्षा जास्त हुशार असू शकतो, हे लक्षात घेणे.
आपल्याला जास्त हुशार किंवा चालाक वाटत असेल समोरचा माणूस आपल्यापेक्षा जास्त हुशार असू शकतो हे लक्षात घेणे.
तयाने जना मोहिले गाढवाया.
तयाने जनामध्ये गाढवाया.
त्याने लोकांमध्ये किंवा त्याच्यामुळे लोकांना
त्याने लोकांमध्ये त्याच्यामुळे लोकांना
खूप मोठे नुकसान किंवा वाईट परिणाम झाला.
मोठे नुकसान किंवा वाईट परिणाम झाला.
जगी अवतरे दुभखारा मुरारी.
ही अवतरे हारा मुरारी.
असुरपासून मुक्त करून दुःख दूर करणारा.
असुरपासून मुक्त करून दूर करणारा.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
अनुस्या सत्व हराव्यासी.
अनुसया सत्व हराव्यासी.
अनुस्या ही भगवान दत्तात्रय यांची माता आहे.
अनुसया ही भगवान दत्तात्रय यांची माता आहे.
त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यांसी.
त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यांसी.
त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांना बाळ म्हणून मानून त्यांची पूजा करणे.
त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांना बाळ म्हणून मानून त्यांची पूजा करणे.
निजे पालखी सर्वदा सौख्यकारी.
निजे पालखी सर्वदा सौख्यकारी.
शांती, सुख आणि भक्ती यांसारख्या सकारात्मक भावना पालखी सोहळ्यामध्ये आहेत.
शांती, सुख आणि भक्ती यांसारख्या सकारात्मक भावना पालखी सोहळ्यामध्ये आहे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
प्रसिद्ध अतिक्षेत्र तीर्थे तयांचा.
प्रसिद्ध तीर्थे तयांचा.
विविध तीर्थक्षेत्रे प्रसिद्ध आहेत आणि त्यांना धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे.
विविध तीर्थक्षेत्रे प्रसिद्ध आहेत आणि त्यांना धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व कली झाला लोपसाचा.
कली पातल्या जाहला लोपसाचा. कळी म्हणजे निसर्गातील फुल किंवा कळ्या, ज्यांचे सौंदर्य नाशवंत आहे.
कळी म्हणजे निसर्गातील किंवा कळ्या, ज्यांचे सौंदर्य नाशवंत आहे.
लोप म्हणजे ते हरवणे किंवा नष्ट होणे आणि साचा म्हणजे सत्य किंवा वास्तविक.
लोप म्हणजे ते हरवणे किंवा नष्ट होणे आणि साचा म्हणजे सत्य किंवा वास्तविक.
करी तत्प्रसिद्धी मिरशे ब्रह्मचारी.
करी तत्प्रसिद्धी ब्रह्मचारी.
काही धार्मिक व्यक्ती ब्रह्मचर्याचा नियम पाळतात आणि त्यातून प्रेरणा घेऊन समाजकार्य करतात, ज्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळू शकते.
काही धार्मिक ब्रह्मचर्याचा नियम पाळतात आणि त्यातून प्रेरणा घेऊन समाजकार्य करतात, त्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळू शकते.
तर काहीजण प्रसिद्धीसाठी ब्रह्मचर्याचा त्याग करून, ज्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळू शकते.
तर काहीजण प्रसिद्धीसाठी ब्रह्मचर्याचा त्याग करून त्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळू शकते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी, दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकते.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
मुखे वेद नीचाचिया बोलविले.
मुखे वेद नीचाचिया बोलविले.
ज्ञान आणि शक्ती वेद केवळ विशिष्ट व्यक्तींमध्येच नाही, तर प्रत्येक जीवामध्ये आहे आणि ते योग्य वेळी प्रकट होऊ शकते.
ज्ञान आणि शक्ती वेद केवळ विशिष्ट व्यक्तींमध्येच नाही, तर प्रत्येक जीवामध्ये आहे आणि ते योग्य वेळी प्रकट होऊ शकते.
श्रीशैल्या क्षणे तंतुकालागी नेले.
श्रीशैल्या क्षणे तंतुकालागी नेले.
भौतिकातून ते आपणास दूर, वेगळा किंवा अलग करतात.
भौतिकातून ते आपणास दूर, वेगळा किंवा अलग करतात.
सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी.
सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी.
त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो.
त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दरिद्र बहु कष्टला विप्रत्यासी.
दरिद्र कष्टला विप्रत्यासी.
दत्तात्रेय देवांनी गरीब आणि कष्टकरी लोकांना त्वरित मदत केली आणि त्याला धन देऊन आनंदित केले.
दत्तात्रेय देवांनी गरीब आणि कष्टकरी लोकांना त्वरित मदत केली आणि त्याला धन देऊन आनंदित केले.
क्षणे द्रव्य देऊनी संतोषविसी.
द्रव्य देऊन संतोषविसी.
क्षणभर किंवा लगेच पैसे देऊन कुणाला संतुष्ट करा किंवा आनंदित करा.
क्षण किंवा लगेच पैसे कुणाला संतुष्ट करा किंवा आनंदित करा.
दिला पुत्र वंध्या अशा वृद्ध नारी.
दिला पुत्र वृद्ध नारी.
दत्तात्रेयाने वंध्या असलेल्या वृद्ध स्त्रीला पुत्र दिला.
दत्तात्रेयाने असलेल्या वृद्ध स्त्रीला पुत्र दिला.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल?
मनी इच्छी विप्रैक व्हाया अन्नदान.
मनी इच्छी विप्रैक व्हाया अन्नदान.
माझ्या मनात गरजू लोकांना अन्नदान करण्याची इच्छा आहे, असे जाणूनी कौतुका दावी पूर्ण.
माझ्या मनात गरजू लोकांना अन्नदान करण्याची इच्छा आहे, असे जाणूनी कौतुका दावी पूर्ण.
आपण आपल्या मनात असणारा आनंद आणि प्रशंसा व्यक्त करतो.
आपण आपल्या मनात असणारा आनंद आणि प्रशंसा व्यक्त करतो.
करी तृप्त लेशांनी जो वर्ण चारी.
करी तृप्त लेशांनी जो वर्ण चारी.
चार वर्ण एकत्रित येऊन काम करावे, त्यामुळे सर्वांना लाभ होईल.
चार वर्ण एकत्रित येऊन काम करावे, त्यामुळे सर्वांना लाभ होईल.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
विलोकुनिया शूद्र भक्ती मनीती, निस्वार्थ शुद्ध भक्ती मनात आहे.
विलोकुनिया शुद्ध भक्ती मनीती, निस्वार्थ भक्ती मनात आहे.
कृपे दिधले पीक अत्यंत शेती, दत्त कृपेने मनाची शेती सुपीक होते.
कृपे दिधले पीक अत्यंत शेती, कृपेने मनाची शेती सुपीक होते.
करी काशीयात्रा कुमारा आधारी, त्यामुळे काशी यात्रा चांगली होते.
तरी काशीयात्रा कुमारा आधारी, त्यामुळे काशी यात्रा चांगली होते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी, दत्ता तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
तुम्हा दत्ता मला कोण तारी, दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
नृपस्थानी रंकासही स्थापियेले.
नृपस्थानी रंकासही स्थापियेले.
सत्ता किंवा उच्च स्थान मिळवणे हे केवळ जन्माने किंवा जन्मतः मिळालेल्या स्थितीवर अवलंबून नसते, तर कोणत्याही व्यक्तीला संधी मिळाल्यास तोही उच्च पदावर पोहोचू शकतो.
सत्ता किंवा उच्च स्थान मिळवणे हे केवळ जन्माने किंवा जन्मतः मिळालेल्या स्थितीवर अवलंबून नसते, तर कोणत्याही व्यक्तीला संधी मिळाल्यास तोही उच्च पदावर पोहोचू शकतो.
मध्ये व्यापिले विप्र निर्गर्व केले.
मध्ये व्यापिले विप्र निर्गर्व केले.
विप्र ब्राह्मण किंवा धार्मिक लोक आपल्या कामात इतके मग्न होतात की त्यांना अहंकाराची जाणीव सुद्धा नसते.
विप्र ब्राह्मण किंवा धार्मिक लोक आपल्या कामात इतके मग्न होतात की त्यांना अहंकाराची जाणीव सुद्धा नसते.
कृपादृष्टीने स्फोटकाते निवारी.
कृपादृष्टीने स्फोटकाते निवारी.
दत्त कृपेमुळे संकटांचे निवारण होते.
दत्त कृपेमुळे संकटांचे निवारण होते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
द्विजाच्या घरी घेवडा वैजाने, वाईट कर्मे किंवा व्यसन मुळापासून दूर होते.
घरी वैजाने वाईट कर्मे किंवा व्यसन मुळापासून दूर होते.
मुळापासूनही तोडिला तो तयाने.
मुळापासून तोडला तो तयाने.
व्यक्तीने आपल्या वाईट सवयी सोडल्या किंवा एखादा वाईट संबंध पूर्णपणे संपवला.
व्यक्तीने आपल्या वाईट सवयी सोडल्या किंवा एखादा वाईट संबंध पूर्णपणे संपवला.
दिली संतती संपदा दुःखारी, संतती संपत्तीचा लाभ करून दुःख दूर करणारे.
दिली संतती संपदा दुःखारी, संतती संपत्तीचा लाभ करून दुःख दूर करणारे.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी, दत्ता तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
तुम्हा दत्ता मला कोण तारी, दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
शुष्कासुनी काष्ठही वृक्ष केला.
शुष्कातून काष्ठी वृक्ष केला.
श्री दत्त अवताराच्या सामर्थ्याची आणि कृपेची प्रशंसा केली आहे.
श्री दत्त अवताराच्या सामर्थ्याची आणि कृपेची प्रशंसा केली आहे.
कोरड्या काठालाही शुष्कासुनी काष्ठही दत्त कृपेने वृक्ष बनवले, वृक्ष केला.
कोरड्या काठालाही शुष्कासुनी काष्ठही दत्त कृपेने वृक्ष बनवले, वृक्ष केला.
त्याचप्रमाणे ते सर्व दुःखांना दूर करतात आणि आपल्या भक्तांना सुख आणि समाधान प्रदान करतात.
त्याचप्रमाणे ते सर्व दुःखांना दूर करतात आणि आपल्या भक्तांना सुख आणि समाधान प्रदान करतात.
गतप्राण तो पुत्र सजीव केला, ज्यांनी मृत मुलालाही पुन्हा जिवंत केले.
गतप्राण तो पुत्र सजीव केला, ज्यांनी मृत मुलालाही पुन्हा जिवंत केले.
ही ओळ श्री दत्त महाराजांच्या सामर्थ्याची आणि भक्तीच्या जोरावर चमत्कार घडवण्याची क्षमता दर्शवते.
ओळ श्री दत्त महाराजांच्या सामर्थ्याची आणि भक्तीच्या जोरावर चमत्कार घडवण्याची क्षमता दर्शवते.
औदुंबरी आवडे वास भारी.
औदुंबरी आवडे वास भारी.
औदुंबराचे झाड एक पवित्र स्थान आहे, जिथे दत्त महाराज वास करतात.
औदुंबराचे झाड एक पवित्र स्थान आहे, जिथे दत्त महाराज वास करतात.
हे झाड आपल्याला एक विशेष सुगंध आणि शांतता देते.
हे झाड आपल्याला एक विशेष सुगंध आणि शांतता देते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
त्रिलोकी अशी कीर्ती केली अगण्य.
त्रिलोकी अशी कीर्ती केली अगण्य.
त्रिलोकी पृथ्वी स्वर्ग पाताल तुझी कीर्ती प्रसिद्धी आहे.
त्रिलोकी पृथ्वी स्वर्ग पाताल तुझी कीर्ती प्रसिद्धी आहे.
अग्न्यागमा ख्याती ही ज्याची धन्य.
अज्ञात्मा ख्याती त्याची धन्य.
तुझी प्रसिद्धी ख्याती अगम्य आहे, जी धन्य आहे.
तुझी प्रसिद्धी ख्याती अगम्य आहे, धन्य आहे.
स्मरे भक्तीने तद्धव दुःखारी.
हे भवदुःखारी भक्तीने देवाचे स्मरण करा, दूर करणारा आहे.
भक्तीने देवाचे स्मरण करा, तो दुःख दूर करणारा आहे. तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
अनंतावधी झाले अवतार.
अनंतावधी झाले अवतार.
विष्णूचे अनेक अवतार झाले आहेत, परंतु त्यापैकी श्री गुरुदत्त हे सर्वांत मोठे आणि पूजनीय आहेत.
विष्णूचे अनेक अवतार झाले आहेत, परंतु त्यापैकी श्री गुरुदत्त हे सर्वांत मोठे आणि पूजनीय आहेत.
परी श्री गुरुदत्त सर्वात थोर.
परी श्री गुरुदत्त सर्वात थोर.
श्री गुरुदत्तात्रेयांना सर्वापेक्षा श्रेष्ठ मानण्याचे प्रतीक आहे.
श्री गुरुदत्तात्रेयांना सर्वापेक्षा श्रेष्ठ मानण्याचे प्रतीक आहे.
त्वरे कामना कामिका पूर्णहारी.
वरे कामना कामिका पूर्णहारी.
विष्णू भगवान हे सर्व मनकामना पूर्ण करतात.
विष्णू भगवान हे सर्व मनोकामना पूर्ण करतात.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
तपे तीर्थ दाने जपादी करीती.
दाने जपादी करीती.
तीर्थ, दान आणि जप हे सर्वच नामस्मरणामुळे उद्धार होतो.
दान आणि स्मरणामुळे उद्धार होतो.
नामस्मरण केल्याने आपले जीवन सुधारते आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतो.
नामस्मरण केल्याने आपले जीवन सुधारते, आपल्याला मोक्ष प्राप्त होतो.
स्वीतार्थ ते दैवताला स्तविती.
दैवताला स्तविती.
आपली स्तुती करणारे देवी देवता आहे.
आपली स्तुती करणारे देवता आहे.
परी केलीन कर्मे वृथा होती सारी.
केली कर्मे वृथा होती सारी.
कर्माचे फळ कधी द्याचे हे ईश्वर ठरवतो.
कर्माचे फळ कधी द्यावे हे ईश्वर ठरवतो.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
सदा आसी दत्त सर्वार्थकामा.
सदा आसी दत्त सर्वार्थकामा.
दत्त, तू नेहमी सर्व कामात माझ्यासोबत आहेस
दत्त, तू नेहमी सर्व कामात माझ्यासोबत आहेस
आणि तू तुझ्या पवित्र चरणांमध्ये मला विश्रांती देतोस.
आणि तू तुझ्या पवित्र चरणांमध्ये मला विश्रांती देतोस.
त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा.
वरे भेटसी टाकुनी सर्व कामा.
दत्त भेटीमुळे सर्व इच्छा पूर्ण होतात.
दत्त भेटीमुळे सर्व इच्छा पूर्ण होतात.
मना माझिया आवरी दैन्यहारी.
मना माझ्या आवरी दैन्यहारी.
मनातील दुःख आणि निराशा दूर करून त्यांना आनंद आणि शांती प्रदान करो.
मनातील आणि निराशा दूर करून त्यांना आनंद आणि शांती प्रदान करो.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
मनी आवडी गायनाची प्रभूला.
मनी आवडी गायनाची प्रभूला.
गाण्यातून प्रभूवर प्रेम व्यक्त केले आहे.
गाण्यातून प्रभूवर प्रेम व्यक्त केले आहे.
करी सुस्वरे नित्य जो गायनाला.
सुस्वरे जो गायनाला.
प्रभो सर्व भक्ताची रक्षा करतात, तयाच्या त्वरे संकटाते निवारी.
प्रभो सर्व भक्तांची रक्षा करतात. त्याच्या संकटाते निवारी.
दत्त सर्व संकटांना दूर करतात.
दत्त सर्व संकटांना दूर करतात.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
असे क्षेत्र काशी शिवाची पुरी ते.
असे क्षेत्र काशी शिवाची पुरी ते.
काशीला शिवाची पुरी किंवा शिव नगरी म्हणूनही ओळखले जाते, कारण येथे भगवान शिवाचे अनेक मंदिरे आहेत.
काशीला शिवाची पुरी किंवा शिव नगरी म्हणूनही ओळखले जाते, कारण येथे भगवान शिवाचे अनेक मंदिरे आहेत.
विशेषतः विश्वनाथ मंदिर.
विशेषतः विश्वनाथ मंदिर.
प्रभारती करी स्नान गंगातीरी ते.
प्रभारती करी स्नान गंगातीरी ते.
गंगेमध्ये पहाटे स्नान करणे.
गंगेमध्ये पहाटे स्नान करणे.
करी करविरी अन्हीन भिक्षार्थ फेरी.
करी करविरी अहीन भिक्षार्थ फेरी.
आणि गावात किंवा शहरात भिक्षा फेरी करणे.
आणि गावात किंवा शहरात भिक्षा फेरी करणे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्या शिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता, तुझ्या शिवाय मला कोण वाचवू शकेल?
निशी जाय निद्रार्थ मातापुरासी.
जाय निद्रार्थ मातापुरासी.
झोपण्यासाठी मातापुरासी जातात.
झोपण्यासाठी माता पुरासी जातात.
सवे कामधेनू वसे तेजराशी.
कामधेनू तेजराशी.
जी सर्व गायींची माता आणि इच्छा पूर्ण करणारी मानली जाते, ती कामधेनू सोबत आहे.
सर्व गायींची माता आणि करणारी मानली जाते. कामधेनू सोबत आहे.
तसे श्वानरूपी सवे वेद चारी.
तसे स्वानरूपी सवे वेद चारी.
श्वानाच्या रूपात चार वेद म्हणजे ज्ञान आणि शक्ती सोबत आहे.
श्वानाच्या रूपात चार म्हणजे ज्ञान आणि शक्ती सोबत आहे.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल?
जना मुक्तीचा मार्ग दावाव्यासी.
जना मुक्तीचा मार्ग दावाव्यासी.
जनांना मुक्तीचा मार्ग निवडणे म्हणजे आत्मजागरूकता वाढवणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि जीवनात शांती मिळवणे.
जनांना मुक्तीचा मार्ग निवडणे म्हणजे आत्मजागरूकता वाढवणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि जीवनात शांती मिळवणे.
हे मार्ग व्यक्तीला दुःखातून मुक्त करतात आणि त्यांना आध्यात्मिक स्तरावर प्रगती करण्यास मदत करतात.
हे मार्ग व्यक्तीला दुःखातून मुक्त करतात आणि त्यांना आध्यात्मिक स्तरावर प्रगती करण्यास मदत करतात.
कळाया स्वरूप प्रचिती तयांसी.
कळाया स्वरूप प्रचिती तयांसी.
एखाद्या व्यक्तीला त्यांच्या आत्म्याच्या स्वरूपाची जाणीव व्हावी, त्यांच्या वास्तविक स्वरूपाची ओळख व्हावी, त्यामुळे स्वतःमध्ये परिवर्तन होते.
एखाद्या व्यक्तीला त्यांच्या आत्म्याच्या स्वरूपाची जाणीव व्हावी, त्यांच्या वास्तविक स्वरूपाची ओळख व्हावी, त्यामुळे स्वतःमध्ये परिवर्तन होते.
त्रिलोकी करी जो निमिषार्धी फेरी.
त्रिलोकी करी जो निमिषार्धी फेरी.
तीन लोक पार करून जन्म आणि मरणाच्या चक्रातून मुक्त करतात.
तीन लोक पार करून जन्म आणि मरणाच्या चक्रातून मुक्त करतात.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्या शिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता, तुझ्या शिवाय मला कोण वाचवू शकेल?
असे रूप ठावे तुझे असताना.
रूप हवे तुझे असताना.
दत्ताच्या दिव्य रूपामुळे मनाला शांती प्राप्त झाली.
मनाला शांती प्राप्त झाली.
वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना.
हिंडलो दैवते तीर्थ नाना.
मी अनेक देवदेवता आणि तीर्थस्थानांना फिरून आलो, परी शेवटी पार्थी आलो भवारी.
अनेक देवदेवता आणि तीर्थस्थानांना फिरून आलो. परी शेवटी पार्थी आलो भवारी.
पण मला खरी शांती तुमच्यामध्येच दिसली.
पण मला खरी शांती तुमच्यामध्येच दिसली.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल?
झी जन्मलो नेणून दुःखा सुखाला.
जी जन्मलो नेणून दुःखा सुखाला.
जेव्हा जन्मलो त्यानंतर दुःख आणि सुख दोन्ही मिळाले.
जेव्हा जन्मलो त्यानंतर दुःख आणि सुख दोन्ही मिळाले.
आयुर्दाय अज्ञानी तो व्यर्थ गेला.
आयुर्दाय अज्ञानी तो व्यर्थ गेला.
जीवनात ज्ञान आणि देवाचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
जीवनात ज्ञान आणि देवाचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
जर हे ज्ञान नसेल तर आयुष्य केवळ भौतिक गोष्टींमध्ये अडकलेले राहते आणि आयुष्य व्यर्थ जाते.
जर हे ज्ञान नसेल तर आयुष्य केवळ भौतिक गोष्टींमध्ये अडकलेले राहते आणि आयुष्य व्यर्थ जाते.
कळू लागता खेळलो खेळ भारी.
कळू लागता खेळलो खेळ भारी.
हे संसारचे चक्र समजले आहे.
हे संसारचे चक्र समजले आहे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
तृतीयांश आयुष्य ऐसेंची गेले.
तृतीयांश आयुष्य ऐसेंची गेले.
जीवनातील एक तृतीयांश भाग झोपेत गेला.
जीवनातील एक तृतीयांश भाग झोपेत गेला.
परी नाही त्वन्नाम मी आठविले, पण मी तुमच्या नावाची आठवण केली नाही.
त्यांना मी आठविले, तुमच्या नावाची आठवण केली नाही.
आता यौवन प्राप्त झाले अपारी.
आता यौवन झाले अपारी.
मुझ्या नामस्मरणाने मी युवा झालो आहे.
स्मरणाने युवा झालो आहे.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
परद्रव्य कांता पराची पाहता.
परद्रव्य कांता पराची पाहता.
दुसऱ्याची मालमत्ता आणि परस्त्री यांच्या मागे जाऊ नये.
दुसऱ्याची मालमत्ता आणि परस्त्री यांच्या मागे जाऊ नये.
स्मरादी रिपू ओढिती मानसाता.
स्मरादी रिपू ओढिती मानसाता.
मनाला लगाम दिला आहे आणि इतर शत्रू मनांतून वाहून गेले.
मनाला लगाम दिला आहे आणि इतर शत्रू मनातून वाहून गेले.
कसा ध्यावूं तू ते मधुकैटभारी.
कसा ध्यावू तू ते मधुकैटभारी.
माझ्या मनात तुझे मधुर ध्यान आहे.
माझ्या मनात तुझे मधुर ध्यान आहे.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे.
पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे.
पुढे वृद्ध होत जाण्याची भावना किंवा शेवटी वृद्धत्वाला सुरुवात होईल.
पुढे वृद्ध होत जाण्याची भावना किंवा वृद्धत्वाला सुरुवात होईल.
तिच्या यातना देखता चित्त फाटे.
त्या यातना देखता चित्त फाटे. या दानामुळे चित्त फाटतात.
अयायतानामुळे चित्त फाटतात. घई भेटसी केवी हो चक्रधारी.
गई भेटसी केवी चक्रधारी.
तू चक्रधारी कधी भेटशील?
चक्रधारी कधी भेटशील?
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल?
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
आयुष्यार्ध निद्रार्णवामाजी गेले आणि काळ्या निद्रारत्नामध्ये गेलो.
आयुष्यात निद्रार्णवामाजी गेले आणि काळ्या निद्रारत्नामध्ये गेलो.
पणा तीन शेषात ते जाण केले, पण तीन शेषात ते जाणले.
पणा तीन शेषात ते जाण केले, पण तीन शेषात ते जाणले.
तयांनी मना गोविले दुःख भारी.
तयांनी मना गोविले दुःख भारी.
तो देवाकडे प्रार्थना करतो की त्याचे मन दुःखातून बाहेर यावे आणि त्याला शांती प्राप्त हो.
तो देवाकडे प्रार्थना करतो की त्याचे मन दुःखातून बाहेर यावे आणि त्याला शांती प्राप्त हो.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
अशा घोर माया समुद्रा पाहता, अशा घोर मोहमाया पार करा.
माया समुद्रा पाहता, घोर मोहमाया पार करा.
भिवोनी पदी पातलो तुमच्याता.
त्रिभुवनी पदी पाहतो तुमच्याता.
दत्त नामाने घेतल्याने पातक नाहीसे होते, तरी क्लेशचिंतादी दहखासी हारी.
नामाने घेतल्याने पातक नाहीसे होते. तरी क्लेशचिंतादी खासी हारी.
मुझ्यामुळे क्लेश चिंता दहखा सारे हरते.
मुळामुळे क्लेश चिंता हा सारे हरते.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो.
त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो.
पाखंड वृत्तीचा त्याग करा आणि सज्जन व्हा.
पाखंड वृत्तीचा त्याग करा आणि सज्जन व्हा.
धरा मानसी भक्ती निष्ठा दृढा हो.
धरा मानसी भक्ती निष्ठा दृढा हो.
मनापासून भक्ती करा म्हणजे निष्ठा प्रबळ होईल.
मनापासून भक्ती करा म्हणजे निष्ठा प्रबळ होईल.
भवांबुधीच्या नेई तो पैलतीरी.
भवांबुधीच्या नेई तो पैलतीरी.
भक्तीची नाव काठावर जाई.
भक्तीची नाव काठावर जाई.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
स्वतः घेतला दाखला सद्गुरूचा.
घेतला दाखला सद्गुरूचा.
आपण स्वतः सद्गुरू आहात.
गुरु आहात.
तसा घेती ते आणि घेतील साचा.
तसा ते आणि घेतील साचा.
हे सत्य आहे.
हे सत्य आहे.
मनःकामना होतसे पूर्ण सारी.
मनःकामना पूर्ण सारी.
आपण आमच्या मनःकामना पूर्ण करता.
आमच्या मनःकामना पूर्ण करता.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता शिवाय मला कोण वाचवू शकेल.
करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा.
करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा.
सकाळ दुपार संध्याकाळ जो ही स्तुती करतो, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा.
सकाळ दुपार संध्याकाळ जो ही स्तुती करतो, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा.
तो मोठ मोठ्या भीतीपासून तो मुक्त होतो.
तो मोठ मोठ्या भीतीपासून तो मुक्त होतो.
गुरु सर्वदारिद्र्य दुःखा निवारी.
गुरु सर्वदारिद्र्य दुःखा निवारी.
सद्गुरू सर्व दारिद्र्य दुःख संपून टाकतात.
सद्गुरु सर्व दारिद्र्य संपून टाकतात.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
दत्ता, तुझ्याशिवाय मला कोण वाचवू शकेल.
श्रीदत्त स्तुती संपूर्ण.